जिल्ह्यात पहिल्यांदाच सर्वपक्षीय नेते एकाच मंचावर उच्च न्यायालय खंडपीठ मागणीवर पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून सर्वपक्षीय नेत्यांची एकजूट. उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापुरात व्हावे या मागणीसाठी तब्बल 38 वर्षानंतर कोल्हापुरातील सर्व पक्षांचे नेते आणि लोकप्रतिनिधी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून उच्च न्यायालयाच्या खंडपीठ मागणीसाठी एकाच मंचावर आल्याचं सुखदृश्य आज कोल्हापुरात पाहायला मिळालं. खासदार धनंजय महाडिक आणि आमदार सतेज पाटील हे दोघेही पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी देखील आज उच्च न्यायालय खंडपीठाच्या मुद्द्यावर सकारात्मक भूमिका घेऊन एकाच मंचावर भूमिका मांडताना दिसले. खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृहाच्या शाहू सभागृहात ही सर्वपक्षीय बैठक झाली. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या पुढाकारानं या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत बोलताना खासदार श्रीमंत शाहू महाराजांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश यांची एकत्रित बैठक झाल्यास विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी 38 वर्षापासून सुरू असलेल्या मागणीला यश येईल अशी भूमिका मांडली. खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने आणि राज्य नियोजन आयोगाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी याबाबत पुढाकार घ्यावा असं आवाहन शाहू महाराजांनी केलं. खासदार महाडिक, खासदार माने आणि क्षीरसागर यांनी 2 ते 3 दिवसात मुख्यमंत्र्यांसोबत मुख्य न्यायाधीशांची बैठक घडवून आणण्याची ग्वाही यावेळी दिली. आमदार सतेज पाटील यांनी याबाबत खासदार धनंजय महाडिक आणि महायुतीच्या सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या पुढाकाराने हे शक्य असल्याचं मत व्यक्त केलं. ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ महादेवराव अडगुळे, राजेंद्र चव्हाण यांनीही आपल्या भूमिका या बैठकीत मांडल्या. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष सर्जेराव खोत यांनी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी हा निर्णय न झाल्यास पुढे 2 ते 3 वर्ष हा विषय प्रलंबित राहील अशी भीती व्यक्त केली. राज्य नियोजन आयोगाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत सकारात्मक असल्याचे स्पष्ट केलं. News Shahi News नेटवर्कसाठी निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.